हिमालयाच्या एका पर्वतावर असं खतरनाक रहस्य दडलंय ज्यामुळे करोडो भारतीयांचा जीव जाऊ शकतो. बरोबर ऐकलं, हिमालयात नंदादेवी पर्वत आहे. आजपासून 60 वर्षांपूर्वी याच नंदादेवी पर्वतावर एक सीक्रेट मिशन झालं. तसं बघायला गेलं तर हा तो काळ आहे जेव्हा जग दोन भागात डिवाइड झालं होतं. एकीकडे अमेरिकेचे सपोर्टर्स आणि दुसरीकडे सोव्हिएत युनियनचे सपोर्टर्स. सोप्या भाषेत सोव्हिएत अमेरिका कोल्ड वॉर सुरू होतं. पण 60 वर्षांपूर्वीच्या नंदादेवी पर्वतावर भारत आणि अमेरिकेने मिळून एक सीक्रेट मिशन केलं. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष अमेरिका सोव्हिएत पासून हटून भारताकडे वळलं. पण का? त्या मिशनमध्ये असं काय होतं? तर त्या मिशनमध्ये जे गिर्यारोहक चढाई करत होते त्यांच्या खांद्याला बॅग होत्या आणि त्या बॅगेत काय होतं? रेडिओ ॲक्टिव्ह plutonium डिव्हाइस, ज्यात हिरोशिमावर टाकलेल्या अणुबॉम्ब इतकीच उष्णता होती, ज्यामुळे मिशन खूपच रिस्की आणि खतरनाक होणार होतं. पण तेव्हाची एक चूक आणि त्या एका चुकीमुळे आजही करोडो भारतीयांचा जीव धोक्यात येऊ शकतो. तर काय होतं ते मिशन? भारताने इतकं रिस्की पाऊल का उचललं आणि खरंच करोडो भारतीयांच्या जीवाला आजही धोका निर्माण होऊ शकतो का?